उपमुख्यमंत्री अजितदादांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा होता हा आदरणीय प्रधानमंत्र्यांनी घेतलेला आहे त्यामध्ये यादव बिदवांना हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नाही आणि जर कुठला आरोप झाल्यानंतर तो सिद्धच झाला नसेल तर हा राहतो तिकडे उत्तर प्रदेशमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा ज्याला गंधन असेल त्यांनी अजितदादांसारख्या नेत्यांवर बोलताना पहिल्यांदा आपली टोपी आणि आपलं तोंड पाहिलं पाहिजे आणि नंतर बोललं पाहिजे संजय राऊतांना ऐकून ऐकून आता जनता कंटाळली असल्यामुळे महाविकास आघाडीकडून रोहित पवारांना पुढं केलं गेलेलं आहे आणि सातत्यानं आता काल संजय शिरसाटांच्यावर झालेला आरोप आणि म्हाडावर निघालेला मोर्चा आणि त्यांना असं वाटतं की आता ते एका मोठ्या उंचीच्या व्यक्तिमत्वाकडे त्यांची वाटचाल असल्यामुळे त्यांनी त्यांच्यावर तेन असलेल्या आरोपाचं पहिल्यांदा निराकरण करावं आणि नंतर नेता बनावं <laughs> त्यांना तेन, आता कोणाकोणाची भेट घेत आहेत तर त्यांचा प्रश्न आहे शेवटी बेस्टमध्ये जो काही पराभव झाला त्याच्यामुळे त्यांना भविष्यातले संकेत काही मिळाले असावेत म्हणून त्यांनी ती भेट घेतल्याचं नाकारता येत नाही त्यामुळे तर बेस्टमधलं जे निवडणूक झाली खरं तर तसं होतं की ते सत्यच होते नऊच्या जा पूर्णच्या पूर्ण जाग्यांवरती शून्य आकडा एकही जागा तर नाही घेतलं आणि दोघांना असं म्हणलं तर चमत्कार घडेल महापालिकांवरती परिणाम होईल सगळ्या बेस्ट निवडणूक होता आणि बेस्ट ही एक घटक चाचणी आहे आणि या घटक चाचणीमध्ये महायुती किंवा ज्यांनी ती लढली ती उत्तमरीत्या पास झालेली आहे आणि याच्यावरच महानगरपालिका मुंबईचं भविष्य ठरलेलं आहे सुज्ञास सांगणे न लगे असं जे म्हणतात त्यामुळे जे सुज्ञ असतील त्यांनी यावरून समजून जावं की हा जो निकाल आहे भविष्यात महानगरपालिका मुंबई असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था महाराष्ट्रातल्या असतील त्यामध्ये महायुतीच्या बाजूला जनमत आहे हे निर्विरोधपणे सत्य करा मग तुम्ही कितीही मोठ्या आघाड्या केल्या तरी जनतेला जे योग्य वाटतं ती जनता ठिकाणी निवडणुका ज्या आहेत त्या छोट्या निवडणुका आहेत पिढीची निवडणूक ज्या आहे असं राज ठाकरे असं आहे की लोकशाहीमध्ये कुठलीही निवडणूक मग पंचायत समिती असो ग्रामपंचायत असो मार्केट कमिटी असो कुठलीही निवडणूक लहान नसते कुठलीही निवडणूक मोठी नसते पण लोकशाहीच्या दृष्टीने विधानसभा लोकसभा जरी महत्त्वाच्या असल्या तर बेस्टची निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्था ह्यासुद्धा तितक्याच महत्त्वाच्या असतात कदाचित त्यांना मोठे आकडे आणि मोठ्या निवडणुका जिंकण्याचा जे ते स्वप्न पाहत आहेत त्या अनुषंगाने ते स्वप्नातून त्यांनी तो विचार केला असावा समाजवादीचे नाही केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे ऑनलाईन गेमिंगमुळे अनेक विद्यार्थ्यांचं अनेक तरुणांचं ज्या ठिकाणी एक आर्थिक शोषण होत आहे मोठ्या प्रमाणात ही सर्कल वाढलेली आहे आणि केंद्र सरकार असा कायदा आणत असेल तर त्या कायद्याचं स्वागत केलं पाहिजे समाजवादी खासदार खासदार आहेत धर्मेंद्र यादव यांनी अजित पवार केली पंतप्रधानांनी एक वक्तव्य केलं होतं की पी सिंग असे म्हणले आणि त्यांनाच उपमुख्यमंत्री केलं अशा प्रकारची टीका शेवटी समाजवादी पक्षाचे लोक जेव्हा लाल टोपी घालून तिथे बोलत असतात त्यावेळेस साधारणपणे त्यांना प्रधानमंत्र्यांवर सरकारवर टीका करणे हा त्यांचा उद्योग बनलेला असतो उपमुख्यमंत्री अजितदादांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा होता हा आदरणीय प्रधानमंत्र्यांनी घेतलेला आहे त्यामध्ये हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नाही आणि जर कुठला आरोप झाल्यानंतर तो सिद्ध झाला नसेल तर हा राहतो तिकडे उत्तर प्रदेश मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा ज्याला गंध असेल त्यांनी अजितदादांसारख्या नेत्यांवर बोलताना पहिल्यांदा आपली टोपी आणि आपलं तोंड पाहिलं पाहिजे आणि नंतर बोललं पाहिजे पवार यांनी त्याची मला माहिती नाही पण जर तसं असेल तर मी आदरणीय वहिनीना त्याबाबत विचारलं राज्य सहकारी बँकेचा जो कुठला रोहित पवारांच्या कोर्टात हजेरी लावलेली आहे आपण कशा रोहित जे आरोप आता रोहित पवार हे उदयनमुख नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेले आहेत संजय राऊतांना ऐकून ऐकून आता जनता कंटाळली असल्यामुळे महाविकास आघाडीकडून रोहित पवारांना पुढं केलं गेलेलं आहे आणि सातत्यानं आता काल संजय शिरसाटांच्यावर झालेला आरोप आणि म्हाडावर निघालेला मोर्चा आणि त्यांना असं वाटतं की आता ते एका मोठ्या उंचीच्या व्यक्तिमत्वाकडे त्यांची वाटचाल असल्यामुळे त्यांनी त्यांच्यावर असलेल्या आरोपाचं पहिल्यांदा निराकरण करावं आणि नंतर नेता बनावं आणि नेता बनणं इतकं सोपं नसतं पवारसाहेबांच्या पन्नास वर्षाच्या आयुष्याची कारकिर्द त्यांनी एकदा तपासावी आणि एकदम नवीन ॲडमिशन झाल्यानंतर जसा एखादा विद्यार्थी उतावीळपणे मी पुढं मी पुढं बसतो तसं त्यांचं झालेलं आहे पण आज शिखर बँक घोटाळा प्रकरणी जे त्यांना नोटीस बजावण्यात आली त्याला ते सामोरं जाऊन रितसर उत्तर देतील नगरमध्ये आज मोर्चा काढण्यात येतो येतोय बाळासाहेब थोरात स्वतः मोर्चामध्ये जे आहेत ते सामील झालेले आहेत कीर्तनकार म्हणून त्यांनी जे वक्तव्य जे आहेत पुरसे असेल आणि त्या बाबतीत अनेक अंडरवर्ल्डच्या संदर्भात त्यांचं वक्तव्य असतील याकडे कशा प्रकारे नाही अशी व्यक्ती कीर्तनकार असू शकत नाही कीर्तनकाराच्या नावाला कलंक असलेली ती व्यक्ती आहे बिष्णोई गँगचा उल्लेख जर तुमच्या कीर्तनातून होत असेल किंवा नथुराम गोडसेचा जय जयकार होत असेल तर अशा लोकांवर देशद्रोहाचे खटले चालले पाहिजे कारण या लोकशाहीमध्ये परमपूज्य महात्मा गांधींना गोळ्या घालून ठार करणार नथुराम गोडसे जर अशा कीर्तनकारांचा हिरो असू शकतो हो, तर ही लोकं किती विध्वंस निर्माण करणारे असू शकतात त्यामुळे जो कोणी संबंधित तो कीर्तनकार आहे हा कीर्तनकार असू शकत नाही कीर्तनाला वारीला महाराष्ट्राची एक सर्व धर्मसमभावाची परंपरा लाभलेली आहे पण तो मी त्याला कीर्तनकार म्हणणार नाही पण कीर्तनकाराच्या वेशातला तो जर गँगस्टार असेल तर त्यामध्ये आणि दाऊदमध्ये फरकच नाही आणि त्याचं समर्थन करणारा जो कोणी आघाडी बिघाडीचा अध्यक्ष असेल ते सुद्धा तितकेच बदमाश आहेत त्याच्यामुळे महाराष्ट्राचं सा सामाजिक वातावरण खराब करणारी अशी जी प्रवृत्ती आहे यांच्यावर सुद्धा मकोका सारख्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे नथुराम गोडसेचं जाहीर समर्थन करणारा व्यक्ती हा महाराज नाही हा महाराजाच्या नावाला लागलेला कलंक आहे तुमच्याच महायुती मधले भाजपाचे जे आघाडीचे वारकरी संप्रदायाचे आघाडीचे त्यांनी त्याच्या ते समर्थनात मोर्चा काढला होता काय नाव त्याचं भोसले असं आहे ते त्याचा आणि वारकरी संप्रदायाचा काय संबंध वारकरी संप्रदायाला मानणारा तुमचा जिल्हा जिथं वारकरी संप्रदाय जन्माला आला पांडुरंगाच्या वाळवंटामध्ये ज्या पांडुरंगाने भेदाभेद भ्रम अमंगळ ज्या संत साहित्याची शिकवण आहे तिथं अशी लोकं येऊन आता काही ख्रिश्चनांना शिव्या देणं मुस्लिमांना शिव्या देणं आणि हिंदू धर्मातला सुद्धा उपेक्षित घटकांना शिव्या देणं अशी प्रकार हे आध्यात्मिक आघाडीचं त्याचा काय संबंध त्याच्यामुळे महायुतीचा घटक असो काय जे चूक आहे ती चूक आहे नथुराम गोडसेच समर्थन करणारी औल्याद ही वारकरी असू शकत नाही आपले मंत्री आहेत वराह जयंती साजरी झाली पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन आता परत बोललेत का तुला निवेदन दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी त्याची सुरुवात पहिल्यांदा स्वतःच्याच घरापासून करावी आणि काही वराह असतील ते पकडून आणावे आणि त्याची पूजा करावी वराहा जयंती म्हणजे वराहाच्या पोस्टरची पूजा नाही प्रत्यक्ष वराह पकडून आणायची आणि त्यांची पूजा करायची त्यांच्या घरातच त्यांनी करावी त्याकरता त्यांना शुभेच्छा इथं माणसं आहे इथं पूर आला आहे ढगफुटी झाली शेतकऱ्यांवर दुष्काळी सावट आहे उद्या बैलपोळा आहे शेतकऱ्यांचा काळजातला सण आणि अनेक शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आहे हे आल्या बाजूला आता काहीतरी दिशाभूल करायची जरी असतील पण हे वराहा जयंती तुम्ही नाही पाहिली कधी पाहिली मी पण नाही पाहिली म्हणजे माझं काय म्हणणं आहे की समजा भगवान कृष्णाची जन्माष्टमी आपण कृष्णाच्या मूर्तीची प्रतिकात्मक पूजा केली कारण कृष्ण आता शेवटी पुराण पुरुष आहेत रामाची नामनवमी करतो ते पुराण पुरुष आहेत आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतो ते इतिहास पुरुष आहेत आज ते हयात नाहीत अशा महापुरुषांच्या जयंत्या ईश्वराच्या उपासना हे महत्वाचं असतं आता ते म्हणतात विष्णूच्या बारा अवतारामध्ये वराह अवतार आहे का तर नक्कीच आहे पण वराह जयंती साजरी करताना वराहाची सुद्धा पूजा झाली पाहिजे आणि हे मी म्हणत नाही विज्ञान आणि समाज आणि विज्ञान यामध्ये विनायक दामोदर सावरकरांनी हे लिहिलेलं आहे की पूजन सुद्धा झाले पाहिजे तर त्यालाच फक्त आमचे परम मित्र नितेशराणे साहेबांनी फॉलो करावं आणि वराहपूजनाची सुरुवात स्वतःपासून करावी थँक्यू थँक्यू